नमस्कार मित्रांनो, आज 20 may आता लगेच रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा अलर्ट आहे. काही जिल्ह्यांमध्ये मध्यरात्रीनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये आता लगेच रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या कडकडाटासह हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 20 may मध्यरात्री 12 वाजेपर्यंत, 20 may 12 नंतर 21 may पहाटेपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र आपल्याला बघायला मिळत आहे. तसेच इकडे उत्तर महाराष्ट्रापासून तर दक्षिण महाराष्ट्रापर्यंत सोलापूरपर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना बघायला मिळत आहे. हवेचे जोड क्षेत्र देखील आपल्याला या परिसरावर सक्रिय होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री देखील महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना अलर्ट आहे. तसेच विदर्भात देखील काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, काही जिल्ह्यांमध्ये मध्यरात्रीनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, तर काही भागामध्ये आता लगेच पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये रत्नागिरी आणि आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर इकडं पुणे विभागातील सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये, कोकणालगतच्या पश्चिम भागामध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. रत्नागिरी, सावंतवाडीच्या काही परिसरामध्ये मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाचे वातावरण बघायला मिळेल. त्यामध्ये लातूर आणि धाराशिवच्या तुरळक ठिकाणी रात्री मध्यरात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह बघायला मिळू शकतो. तसेच नगर जिल्ह्यातील दक्षिण परिसरामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे विभागालगतचा जो काही परिसर आहे, पुणे जिल्ह्यालगतचा, या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नगर शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण तुरळक ठिकाणी आता लगेच रात्री आणि मध्यरात्री या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये मध्यरात्रीपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीपर्यंत कोणत्या भागांमध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो? त्यामध्ये सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये तसेच लातूरच्या काही परिसरामध्ये मध्यरात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये नगरचा एकदम कडेचा दक्षिण परिसर, पुण्यालगतचा भाग, तसेच अकलूज, सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये, लातूर आणि धाराशिवच्या आसपासच्या भागामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यरात्री पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या भागांमध्ये बहुतांश भागामध्ये मध्यरात्री आणि मध्यरात्रीनंतर देखील ठिकठिकाणी पावसाचा अलर्ट आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, नागपूर विभागामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. बहुतांश भागामध्ये शक्यता कमी आहे. तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. अमरावती भागामध्ये देखील अमरावती, अकोला तसेच बुलढाणा या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे.
तसेच मराठवाड्याच्या इतर भागामध्ये जसं की छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आहे. तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिक विभागामध्ये नाशिक, उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण तुरळक परिसरामध्ये बघायला मिळेल. बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. आता लगेच रात्री या परिसरांना अलर्ट आहे. त्यामध्ये दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. त्यामध्ये रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर, चिपळूण आणि आसपासच्या परिसरामध्ये तसेच गोरेगाव, प्रतापगड या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तसेच सोलापूरच्या तुरळक ठिकाणी, नगरच्या दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूरच्या काही काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.